उदगीरच्या लढाईनंतर सदाशिवराव भाऊ व राघोबा दादांमध्ये वाद झाले होते. भाऊ सदरेचे काम सांभाळायचे. या मोहिमेमध्ये मराठ्यांचा विजय झाला, पण खूप कर्ज झाले. त्यामुळे भाऊ हे दादांना हिशोबाविषयी विचारायचे. तसा दादांचा स्वभाव उधळपट्टीच होता. वाद वाढल्यानंतर राघोबा दादांनी भाऊंना युद्ध करण्याचे आव्हान दिले होते. त्यामुळेच पानिपतच्या मोहिमेची जबाबदारी नानासाहेबांकडून भाऊंनीच मागून घेतली होती. पण युद्धाच्या आधी स्त्री राजकारणाने उडी घेतली व विश्वासरावांना भाऊंसोबत पानिपतच्या मोहिमेत पाठवण्यात आलं. ही मोहीम तसं पाहिलं तर विश्वासरावांच्या नावाने झाली, परंतु सर्व सूत्रे भाऊंच्या हातात होती. म्हणूनच या मोहिमेपासून राघोबा दादा लांबच राहिले. असंही म्हटलं जातं, त्यावेळी पुण्याला निजाम व हैदर अलीपासून धोका होता. तो होऊ नये म्हणून रक्षणासाठी राघोबादादा पुण्यातच थांबले होते. पानिपतच्या युद्धात मराठ्यांना साथ न देणारे खूप राज्य व सरदार होते. यात चुकले कोणाचे हे त्यावेळचे घडलेल्या परिस्थितीवर अवलंबून होते. तसं 1758मध्ये शिखांची व आदित बेगची रघुनाथरावांना अटकच्या मोहिमेत मदत मिळाली होती. पण पुढे आदित बेगला समर्थन देण्याच्या नादात मराठ्यांनी शिखांकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे बहुतांशी शिखांनी दुसऱ्यांच्या नेतृत्वाखाली जाऊन अलिप्त राहण्याची भूमिका घेतली. तरी पण मराठ्यांना रसद ही शिखांनीच पुरवली. जर शीख मराठ्यांसोबत असते तर अब्दालीने केव्हाच पळ काढला असता. पण जससिंहाचे महाराष्ट्रावर खूप उपकार आहेत. असे म्हटले जाते, कैदी बनवलेल्या अनेक महिला व मुलांना जससिंहाने मोकळे केले होते. अलमसिंह नावाच्या शिखाने रसद पुरवण्याचे काम केले होते, पण प्रत्यक्ष युद्धात ते सहभागी झाले नाहीत. ते युद्धापासून अलिप्त राहिले. सूरजमल जाट हे सुरुवातीला मराठ्यांबरोबर होते. नंतर बाहूंबरोबर वाद होऊन ते बाहेर पडले. तरी देखील मराठा सैन्यास त्यांनी मानाने वागवले. जेव्हा युद्धानंतर उत्तर भारतातून मराठे पराभूत झाले, सैन्यास लुटले गेले, मारहाण केली, तेव्हा सूरजमल जाट यांनीच मराठ्यांची खऱ्या अर्थाने मदत केली होती. नागपूरचे भोसले घराणे हेही या युद्धात नव्हते. त्यामुळे नागपूर संस्थानात जानोजी भोसले राज्य करत होते. राघोजी भोसले इतके शूर नव्हते. शिवाय इतर ठिकाणी त्यांची फौज गुंतली असल्याने त्यांनी पानिपतमध्ये भाग घेतला नाही. अक्कलकोटचे भोसले घराणे, त्यातच बाळासाहेब भोसलेंनी फत्तेसिंह भोसले यांच्या मृत्यूनंतर नुकताच राज्यकारभार हाती घेतला होता व याही भोसले घराण्याचे पेशव्यांशी काही पटत नव्हते. तसे कोल्हापूर संस्थानास पेशव्यांनी कधी मदत मागितली नाही, नाही ते कधी त्यांच्या स्वतःहून मदतीला आले. राजपूत घराणे मराठ्यांच्या चौथला कंटाळले होते असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. खरं तर त्यांना मराठ्यांची सत्ताच मान्य नव्हती. याशिवाय अनेक राजपूत घराण्यांनी मराठ्यांच्या वादाला कंटाळून युद्धापासून लांब राहण्याचा निर्णय घेतला होता. त्यात कुंदीचे चौहान, कोटाचे चौहान, बिकानेरचे राठोड, मेवाडचे सिसोदिया, कच्छ व जलोदचे सोंगरे इत्यादी.
म्हैसूरचे कृष्णराज वदियार दुसरा हा अकुशल राजा होता. तो त्याच्याच अंतर्गत राजकारणात गुंतून पडला होता. त्यावेळी हैदर अलीचा वाढता प्रभाव कोणाला आवडत नव्हता. तेव्हा हैदर अलीला नजरकैदेत ठेवले गेले होते. तसं पानिपतच्या युद्धानंतरचा पराभव हैदर अलीला चांगलाच कामी आला होता. त्याची सुटका झाली होती. हे त्यावेळचे कमजोर घराणे मानले जात होते. तेव्हा पानिपतमध्ये हे कामी येतील ही गोष्ट अशक्यच होती. मराठे युद्धात हरले, परंतु अब्दालीची हे भयंकर हानी झाली. या युद्धाबाबत अब्दालीने लिहून ठेवले की मराठ्यांनी पानिपतवर मजबूत छावणी कायम केली होती. युद्धाच्या दिवशी त्यांनी अत्यंत निकरीने आमच्या सैन्यावर पुन्हा पुन्हा हल्ले चढवले होते. मराठ्यांचे हे शौर्य पाहण्यासाठी आमचे रुस्तम व इस्किर्दासारखे अफगाणच्या काव्याच्या भाषेत त्यांना कृष्णार्जुन असे म्हटले गेले. वीर मौजूद असते तर त्यांनी मराठ्यांचा पराक्रम पाहून आश्चर्याने तोंडात बोटे घातली असती. मराठ्यांसारखी युद्धाची अशी लालसा, अशी खुमखुमी पाहून आणि इतके शौर्य इतर कोणत्याही सैन्याकडून दिसणे व होणे केवळ अशक्यच. खणखणत्या जिगरबाज मराठ्यांच्या तलवारींची त्याने इतकी दहशत खाल्ली की विजयी होऊन देखील पुन्हा त्याची हिंदुस्थानवर आक्रमण करण्याची कधीही इच्छा झाली नाही. या युद्धामुळे मात्र मराठ्यांचे लष्करी वर्चस्व संपुष्टात आले, ज्याचा फायदा इंग्रजांना भारतात सत्ता फैलावण्यासाठी झाला. धन्यवाद.